मी मालमत्तेचा मालक आणि ताबाधारक आहे.
नमस्कार. तर आज आपण जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155, 155 खाली आपल्याला काय करता येईल आणि 155 हे कलम त्यामध्ये काय सांगितलं आहे, त्या कलमांतर्गत कोणाला पावर आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी YouTube चॅनलचे ॲडमिन कैलासजी नाईक साहेब. आणि आता कैलासजी नाईक साहेबांचं आपण आपल्या चॅनलवर स्वागत करूया. त्यासोबतच जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 155 हे सातबाऱ्याच्या अथवा महसूल रेकॉर्डमधील दुरुस्तीसाठी वापरण्यात येणारं कलम आहे. त्याच्या पावर कुणाकडे आहेत आणि ते आपण तो दुरुस्तीचा अर्ज कोणाकडे दाखल करू शकतो?